नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर एक महत्त्वाची अपडेट आहे, ज्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर DMER मार्फत 2023मध्ये जी भरती आयोजित केलेली होती, यामध्ये विविध पदाची भरती ही झालेली होती आणि यामध्ये काही पदासाठी वेटिंग लिस्ट ही मागेच समाप्त करून त्यासाठी 2025मध्ये नवीन जाहिरात काढण्यात आलेली आहे. यामधील सर्वात मोठं जे पद होतं अधिपरिचारिका, या संवर्गाची लिस्ट ही लॅप्स केलेली नव्हती आणि आज या पत्रान्वये 2023मधील स्पर्धा परीक्षेतील गट क अधिपरिचारिका या संवर्गाची निवड समितीने तयार केलेली निवड सूची एक वर्ष पूर्ण झाले असल्याने सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक 1222 दिनांक 4 मे 2022मधील मार्गदर्शक सूचनेनुसार विपंगत करण्यात येत आहे, म्हणजे लॅप्स करण्यात येत आहे, समाप्त करण्यात येत आहे. याची सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी. म्हणजे ही मागील लिस्ट संपलेली आहे आणि नवीन भरतीचा मार्ग, नवीन जाहिरात येण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. याच गोष्टीची आपण सर्वजण वाट पाहत होतो की मागील भरतीची जी वेटिंग लिस्ट आहे ती कधी समाप्त होते, तर ती वेटिंग लिस्ट समाप्त झाल्याचं हे पत्र DMERने काढलेलं आहे आणि यानंतर लवकरच नवीन भरतीसाठी जाहिरात येईल. जे नव्याने स्थापन झालेले कॉलेजेस आहेत, मागील भरतीतील जी शिल्लक आहे आणि ज्या रिक्त झालेल्या रिटायरमेंटने किंवा इतर पद्धतीने जागा आहे, त्या सर्वांची भरती ही येणाऱ्या काळात म्हणजे 1 ते 2 महिन्यामध्ये येणार आहे. तसेच ही सर्व भरती ही सरळ सेवेनेच होणार आहे, कॉन्ट्रॅक्ट पद्धत ही होणार नाही. त्यासाठीचं सुद्धा वेगळं पत्र DMERने काढलेलं आहे की अधिपरिचारिका सोडून बाकीच्या जागा ह्या बाह्य स्रोताने भरा. त्यामुळे जे विद्यार्थी या पदासाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. सर्वांनी मनापासून तयारीला लागा. येत्या काही दिवसात लवकरच जाहिरात येईल आणि यासाठी स्पर्धा परीक्षेचं आयोजन करून भरती आयोजित केली जाईल. TCS मार्फतच ही 31 डिसेंबरच्या आधी भरती होणार आहे, त्यामुळे त्या अगोदरच TCS मार्फत ही भरती केली जाईल अशी दाट शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.